हॅलो, तुम्ही कधी चालू करा. नमस्कार. माझं नाव प्रज्ञा. मी इथे गेल्या 3 वर्षापासून शाळा समन्वयक आणि समाजकार्य म्हणून कार्यरत आहे. जसे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपण आज जी आपली लॉटरी आहे, ॲडमिशन प्रोसेसची जी लॉटरी आहे, त्याच्यासाठी आज आपण सर्व इथे जमलेलो आहोत.
नमस्कार.
तसंच नवी मुंबई महानगरपालिकेकडनं आपल्याला आपल्या मुख्य अतिथी म्हणून आपल्याला श्रीमती अरुणा यादव मॅडम आपल्याला लाभलेले आहेत. आपल्या ज्या शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत डायना मॅडम, मी त्यांना विनंती करते की ते एक भेटवस्तू देऊन त्यांनी त्यांचं स्वागत करावे. धन्यवाद मॅडम. मी अजून तुम्हाला इथे उपस्थित असलेल्या बाकीच्या मान्यवरांची ओळख करून देते. आपल्या स्टेजवरती जे उजव्या बाजूला जे सगळे आपल्याला टीम दिसत आहे ती IT team आहे, जे आपलं ऑनलाईन पोर्टल आहे त्याचे हे सदस्य आहेत. त्याच्यामध्ये आहेत गिरीश केदार सर आणि हर्ष मोरे सर, ते इथे सिनियर डेव्हलपर आहेत. सो त्यांचंही आपण स्वागत करूया. त्याचबरोबर आपले SMC members आणि पालक ज्यांनी कोणी प्रोसेसमध्ये भाग घेतला होता ते सगळे पॅरेंट्ससुद्धा इथे उपस्थित आहेत आणि आपल्या SMC मेंबर्ससुद्धा आहेत. ही प्रक्रिया एकदम ट्रान्सपरंटली पूर्ण व्हावी ही आपली इच्छा आहे. तसंच सेंट्रल टीमकडनं आम्हाला राजेश भैया इथे आहेत, ते आपल्याला मदत करण्यासाठी इथे उपस्थित आहेत आणि आपल्या स्कूलचे ॲडमिन सुशील भैया तेही आहेत. मागे आपल्याकडे निखत दीदी पण आहेत, त्याही आपल्या सपोर्टसाठी आहेत. आणि आपले सगळ्या दीदी आणि भैया जे आहेत ना, हेल्पर दीदी भैया, तेही सर्व इथे उपस्थित आहेत.
जसे आपण इथे जमलेले आहात तसेच आपल्याला ऑनलाईन पण काही लोक बघू शकतात. यूट्यूबच्या माध्यमातून आपण सर्वांना लिंक पाठवलेली आहे, तर तेही आपले पालक जे आहेत आपल्याबरोबर जोडले गेलेत, त्यांचंही मी स्वागत करते जे ऑनलाईन आम्हाला पाहत आहेत. आपण 2 मिनिटाचा वेळ घेऊ. 2 मिनटं पूर्ण झाल्याच्या नंतर आपण लॉटरी प्रोसेस सुरू करणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला काही त्यांचे जे नियम आहेत ते वाचून दाखवते. जी लॉटरी प्रक्रिया आहे ती प्रत्येक वर्गासाठी, म्हणजे नर्सरीसाठी जर आधी असेल तर फक्त नर्सरीची प्रक्रिया होईल. ती पूर्ण झाल्याच्या नंतर मग पुढचा वर्ग जो असेल, उदाहरणार्थ पहिलीचा, तर त्याची होईल. मग पूर्ण ती इयत्ता पहिलीची पूर्ण प्रक्रिया झाल्याच्या नंतर पुढच्या वर्गाकडे केली जाईल. अशी प्रत्येक वर्गाची एक एक प्रक्रिया केली जाईल. जर तुम्हाला जर SMS किंवा मेल प्राप्त झाला, तुम्ही लॉटरीमध्ये पूर्ण सिलेक्ट झालात, निवड झाली आहे तुमची, तर तुम्हाला त्याच्यासाठी मेसेज किंवा मेल प्राप्त होईल. सो जर तुम्हाला मेसेज किंवा मेल प्राप्त नाही झाला म्हणजे तुमचं सिलेक्शन नाही झालं असं गृहीत धरलं जाईल. पण काही तांत्रिक अडचणींमुळे जर मेल किंवा मेसेज प्राप्त नाही झाला तर आपण आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत आपण त्यांची एक हार्ड कॉपीसुद्धा स्कूलच्या सूचना फलकावरती लावणार आहोत. आणि 0 ते 1 किलोमीटरमध्ये जे आपले रहिवासी आहेत त्यांना प्रथम प्राधान्य दिले जाईल. हे काही अटी शर्ती आहेत आपल्या लॉटरीच्या. मी इथे आपल्या ज्या स्कूल कोच आहेत रश्मी दीदी, मी त्यांचंही स्वागत करते. Welcome दीदी. मी मिस्टर केदारला हे करेल, रिक्वेस्ट करेल की आपली नर्सरीची लॉटरी प्रक्रिया करण्यासाठी सुरुवात करावी.
सर्व पालकांना पुन्हा एकदा ह्या लॉटरी प्रक्रियेसंदर्भात ज्या काही सूचना मिळाल्यात त्याच्यामध्ये काही गैरसमजूत करू घेऊ नका आणि जाण्याच्या अगोदर जी काही क्लॅरिटी आहे इथेच आपण करणार आहोत. आता जी काही प्रोसेस होणार आहे, लॉटरी हा शब्द आपण पहिल्यांदा ऐकतोय आणि ऑनलाईन पुन्हा पुन्हा मी सांगण्याचा प्रयत्न तो करतोय. नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 93 सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये, शिक्षण अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण इथं लॉटरी करतोय. ऑनलाईन एका बटनावरती लॉटरी प्रोसेस क्लिक केली की त्याचे पूर्ण आकडे इथे दिसणार आहेत ऑन the spot. नर्सरीची लॉटरी एका क्लिकवरती होईल. जो काही इथं लिस्ट दिसेल ती फायनल असेल. जसं आपल्याला दिसतंय तसं यूट्यूबच्या माध्यमातून जेवढे पालक आपल्यासोबत जोडले गेले ते सुद्धा ह्या लॉटरीचं ऑन the spot result बघू शकतील. क्लिअर? कोणत्याही प्रकारचं इथं बाऊल नाही आहे, चिठ्ठी काढलं जात नाही आहे. हां, डोक्यातून ते काढून टाका. लॉटरी म्हणजे ऑनलाईन आणि मुद्दाहून मी त्यासाठीच वेळ घेतला आहे. तर आपण सगळे तयार आहोत? येस, सगळ्यांसाठी best of luck. Thank you so much. Yes, Kedar sir, go ahead. त्यांनी जसं क्लिक केलं आहे, दोन अधिकाऱ्यांकडं OTP आलेला आहे. तो OTP जोपर्यंत देत नाही लॉटरीची प्रोसेस होत नाही. हां, आपल्यासाठी सुद्धा पहिलाच प्रयोग आहे. येस, शिक्षण अधिकाऱ्यांनी आपला OTP सांगितला आहे, सक्सेस. शिक्षण विभागातून कॉर्डिनेटर यांनी OTP सांगितला आहे. यस, शाळेच्या माध्यमातून सक्सेस. लॉटरीची प्रोसेस चालू झालेली आहे. लॉटरी आपली कंप्लीट झालेली आहे. आपली यादी दिसू शकेल. पात्र झालेल्या लोकांची यादी आता समोर आपल्याला दिसणार आहे.
लॉटरी जशी झाली, प्रत्येक पालकाला मेसेज गेला आहे. किती लोकांना मेसेज मिळाला? प्लीज हात वर करा. ज्यांचे मोबाईल घरी असतील, आजोबांकडे असतील, बरोबर, पतीकडे असेल, त्या सगळ्यांना मेसेज गेलेला आहे. ज्यांनी नंबर ॲडमिशनच्या वेळेस जो नंबर दिला आहे त्या सगळ्या पालकांना लॉटरी जी काही ओपन झालेली आहे, ज्यांचे सिलेक्शन झालेले, नंबर मेसेज त्यांना गेलेले आहेत. राईट? मेल आणि मेसेज दोन्ही प्रोसेस एकाच वेळेस झालेली आहे. येस, मेलसुद्धा गेला आहे आणि मेसेज पण गेलेला आहे. Yes, done. नर्सरीचं प्रोसेस आपली कंप्लीट झाली. ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्या सगळ्यांना मेसेज गेलेला आहे. सर्व पालकांचं ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांचं अभिनंदन. फोन करून विचारा घरी. येस येस भैया, सक्सेस. येस येस, खूप खूप सगळ्या पालकांचं.
निवड झालेल्या सगळ्या पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. आपण प्रोसेसमध्ये पुढे जाऊयात. आता आपल्या ग्रेड 1चं इयत्ता पहिलीची आपण हे प्रोसेस करूयात. मी गिरीश सरांना रिक्वेस्ट करेल, सर आपण ओके, आपण 1 मिनटं घेणार आहोत पुढची प्रोसेस करण्यासाठी. आपण इयत्ता पहिलीची प्रोसेस पूर्ण करत आहोत. Yes, please go ahead.
इयत्ता पहिलीची आपली जी सुरट आहे ते पूर्ण झाली आहे. काही पालक जर इथं इयत्ता पहिलीचे असतील तर त्यांनी प्लीज चेक करून घ्या किंवा जे आम्हाला ऑनलाईन पाहत आहेत त्यांनीसुद्धा चेक करून घ्या. जे कोण निवडले गेलेत त्यांना मेसेज आणि मेल दोन्ही प्राप्त झाले असतील. इयत्ता पहिली. करू? आता आपण पुढे इयत्ता तिसरीसाठी आपण प्रोसेस करत आहोत. जे कोणी इयत्ता तिसरीचे पालक असतील प्लीज तुम्ही लक्ष द्या.
इयत्ता तिसरीची आपली प्रोसेस पूर्ण झाली आहे. ज्यांचं सिलेक्शन निवड झाली असेल अशा सर्व पॅरेंट्सला मेसेज आणि मेलद्वारे कळायला असेल, प्लीज एकदा तुम्ही तुमचे फोन्स चेक करून घ्या. आणि ज्यांची निवड झाली आहे त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण पुढची जी आपली इयत्ता आहे, इयत्ता चौथी, त्याच्यासाठी आपण प्रोसेस करूयात. Yes sir, please go ahead. इयत्ता चौथीची निवड पूर्ण झालेली आहे. जे कोणी पालक असेल प्लीज तुम्ही तुमचे मेसेजेस फोन चेक करून घ्या. ज्यांची निवड झाली आहे त्यांचे हार्दिक अभिनंदन. आपण पुढच्या इयत्तेकडे वळूयात. इयत्ता पाचवी. आपण इयत्ता पाचवीची प्रोसेस पुढे करू शकतो.
इयत्ता पाचवीची आपली निवड जी आहे ती पूर्ण झालेली आहे. पालकांना विनंती करेल, आपण आपले फोन्स आणि मेसेजेस चेक करा. ज्यांची निवड झाली आहे त्यांचे हार्दिक अभिनंदन. आणि आपण पुढच्या वर्गासाठी वळूयात. इयत्ता सहावीसाठी आपण प्रोसेस सुरू करूयात.
इयत्ता सहावीसाठी आपली निवड पूर्ण झालेली आहे. सर्व पालकांचे अभिनंदन. आणि आता आपण आपल्या शेवटच्या टप्प्याकडे वळत आहोत, इयत्ता सातवीच्या. इयत्ता सातवीची आपण प्रोसेस पूर्ण करूयात, पुढे जाऊयात. आणि अशा प्रकारे आपली सातवीची आणि शेवटची इयत्ता पण पूर्ण झालेली आहे. Thank you so much इथे सर्वांनी जमलेल्या आणि मी डायना दिदींना रिक्वेस्ट करते की त्यांनी आपल्या पुढे दोन शब्द बोलावे.
Thank you, Pragya. Namaste, parents. First and foremost, I would like to extend a heartfelt thanks and gratitude to Aruna Yadav ma'am. Thank you, ma'am, कि आज आपने समय निकाला और यहाँ पे you are here to witness the entire process. I would also like to thank the entire tech team. Girish Kedar sir, thank you so much for supporting us throughout the registration process and the online process. This has made our work very simple और बहुत ही transparent तरीके से इस बार लॉटरी हुआ है. And I thank all the parents who had put in their applications for getting admission in the school. And I congratulate all the children and the parents who have got selected. All the very best, and we'll reach out to you within 1 week. Within 7 days हम आपके साथ और कनेक्ट करेंगे आगे के प्रोसेस समझाने के लिए. Thank you everyone. Thank you, Pragya.
Thank you so much, Diana दीदी.
अशा प्रकारे आपली ही जी सुरट आहे, आपली लॉटरी जी प्रोसेस आहे ती पूर्ण झाली अशी आम्ही जाहीर करतो. इथे जमलेले पालक, अधिकारी वर्ग, SMC members, आमचे हेल्पर दीदी भैया, आपली IT team, या सगळ्यांचा मी धन्यवाद करते आणि आपल्या कार्यक्रमाचा मी शेवट करते. Thank you so much. धन्यवाद.